शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी भरती रुग्णांची माहिती त्यांच्या नातेवाईकाला त्वरित उपलब्ध करून देण्यासाठी घाटी प्रशासनाकडून व्हॉटसअप नंबर उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि यामुळे रुग्णांची प्रकृतीविषयी माहिती त्वरित मिळेल. या रुग्णांना सर्व सुविधासह चिठ्ठीमुक्त घाटी करण्याचा संकल्प केला असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी M C N न्यूजशी बोलताना दिली आहे.
आज घाटी प्रशासनातर्फे व्हॉट्सॲप सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेमार्फत जे रुग्ण या दवाखान्यामध्ये दाखल झालेले असतात, ॲडमिट असतात, तर त्यांचे नातेवाईक, लोकप्रतिनिधी, काही कार्यकर्ते हे या रुग्णाच्या बाबतीत वारंवार अधिष्ठाता, वैद्यकीय अधीक्षक, डेप्युटी वैद्यकीय अधीक्षक, आर एम ओ यांच्याकडं या रुग्णाविषयी माहिती विचारत असतात आणि त्यामुळं रुग्णाची माहिती रुग्णांच्या नातेवाईकांना, संबंधित लोकांना वेळेमध्ये मिळावी म्हणून रुग्णालय प्रशासनातर्फे एक व्हॉट्सॲप नंबर सर्वांना आपल्यामार्फत प्रिंट मीडियामधून उपलब्ध करून देण्यात येत आहे. हा नंबर असा आहे, त्याचं nine two seven two one zero two four two seven, ब्याण्णव बहात्तर दहा चोवीस सत्याहत्तर असा असल्यामुळं त्या ठिकाणी या नंबरवरून आपल्याला ही सुविधा व्हॉट्सॲपद्वारे घेता येईल आणि या सुविधेमुळं रुग्णाची माहिती त्यांच्या नातेवाईकांना आणि सर्व संबंधितांना वेळेमध्ये मिळेल. आपल्याला माहीत आहे की मागच्या पाच महिन्यापासून आपण या ठिकाणी रुग्णालयाच्या सुविधा वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न या ठिकाणी करत आहोत, ज्यामध्ये दुपारची ओ पी डी आपण सुरू केलेली आहे, रात्रीचे पोस्टमार्टम सुरू केलेले आहेत. रुग्णालयातर्फे चिठ्ठीमुक्त घाटी असा संकल्प केलेला असून आपण शंभर टक्केच्या जवळपास औषधी आपण रुग्ण आणि त्यांना या ठिकाणी पुरवतो. कोणालाही बाहेरून औषधी देऊ नये अशा सक्त सूचना संबंधित डॉक्टरांना, निवासी डॉक्टरांना दिलेल्या आहेत. रुग्णालय परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था आपण लवकरच करणार आहोत. पास सिस्टीम आपण सुरू केलेली आहे आणि त्यामुळं हे रुग्णालय एक स्वच्छ रुग्णालय, चिठ्ठीमुक्त रुग्णालय असं आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी महाराष्ट्र शासनाचे, जिल्हा प्रशासनाचे, आमच्या सर्व प्राध्यापक, डॉक्टर, कॉलेज कौन्सिलचे मेंबर, नर्सिंग स्टाफ, वर्ग तीन कर्मचारी, तंत्रज्ञ, वर्ग चार कर्मचारी या सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो की हे सर्व रुग्णसेवेचा स्तर उंचवण्यासाठी जास्तीत जास्त या ठिकाणी मदत करतायत. तर आपण सर्व लोकांनी या संस्थेचा, या व्हॉट्सॲप सुविधेचा फायदा घ्यावा. आमचे आर एम ओ या ठिकाणी चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध असतात. आपल्या रुग्णाची माहिती ते आपल्याला निश्चितच वेळेवर देतील आणि रुग्णांना जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी मात्र या ठिकाणची स्वच्छता पाळण्यासाठी रुग्णालयात कमीत कमी गर्दी करावी, ज्या ठिकाणी स्वच्छतेसाठी काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा उपयोग करावा अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जे आमचे सुरक्षा रक्षक सक्तीनं काही गोष्टी कराव्या लागतात रुग्णालयातील गर्दी कमी करण्यासाठी, त्याच्यामध्ये सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.